नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा नव्याने हालचालींना सुरुवात झाली आहे. अरबी समुद्रात सरकलेला कमी दाब या ठिकाणी विरून गेलाय. उत्तर भारतात सध्या तरी कुठल्याही प्रकारचा डब्ल्यू डी अस्तित्वात नाही. उद्या केवळ मध्य प्रदेशच्या पश्चिमी भागात थंडीची लाट असेल, इतरत्र थंडीची लाट संपणार आहे. एकूणच मध्य भारतावर तयार झालेली थंडीची लाट आता ओसरते आहे आणि लवकरच पावसाळी परिस्थिती देखील निर्माण होणार आहे. पहिला कमी दाब हा तेवीस तारखेला तयार होईल. चोवीस पंचवीसला त्याचा दक्षिण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हलका प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. त्यानंतर परत एकोणतीस तारखेनंतर डिप्रेशनची परिस्थिती निर्माण होईल. साधारण सत्तावीस तारखेला ते आकार घ्यायला सुरुवात करेल आणि नंतर मग जवळपास चार पाच डिसेंबरपर्यंत त्याचाही प्रभाव राहणार आहे. आपण वेगवेगळ्या मॉडेलच्या माध्यमातून बघतो की कशा पद्धतीने एकापाठी एक कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात आता येणार आहेत आणि त्याचा प्रभावही आपण कसा निर्माण होतो हे बघणार आहोत. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचंच हे व्हर्जन हे आहे, तर याच्यामध्ये आपल्याला नवीन वादळी परिस्थितीचा अंदाज दिला जातोय. आपण कालही बघितलं की जे बंगालच्या उपसागरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टम लहान मोठ्या स्वरूपामध्ये तयार होत असतात आणि ठिकठिकाणी जे काही हवेचा दाब कमी जास्त होत असतो त्या संदर्भातील इमेज या ठिकाणी आपल्याला ही उपलब्ध झालेली आहे. साधारणपणे आता आपल्याला नव्याने दोन वेगवेगळ्या सिस्टम अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दिसू लागल्या आहेत. पहिली सिस्टम जी आहे ती अजून अरबी समुद्रात आहे आणि नव्याने जी वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे त्याची ही इमेज आपल्याला या ठिकाणी दिसते. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचं हे एक नवीन व्हर्जन आहे, ज्या व्हर्जनमध्ये आपल्याला संभाव्य वादळी परिस्थितीचा अंदाज दिलेला आहे आणि साधारण सत्तावीस तारखेला याची निर्मिती होईल असा अंदाज आहे. आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा अंदाज असतो. आपण सुरुवातीला असं बघितलं होतं की एक्सटेंडेड रेंज मॉडेलचा ज्या चार आठवड्याचा अंदाज आहे त्यामध्ये महाराष्ट्रात पाऊस दाखवण्यात आला होता. मात्र आपल्याला आता इथे स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्रात किंवा भारताच्या भूभागावर फारसं वातावरण तयार होणार नाही. जे काही वादळ तयार होणार आहे ते बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागातच राहण्याची शक्यता आहे. सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरच्या दरम्यान आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरातील ज्या सिस्टम असतील त्या पूर्व भारतावर थोडा प्रभाव टाकतील, मात्र भारतावर आणि महाराष्ट्रावर खास करून त्याचा परिणाम फार होणार नाही.
त्याचबरोबर आपण चार डिसेंबर ते अकरा डिसेंबरच्या बाबतीत बघतो, थोडा उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे फारसं पावसाचं वातावरण नाही आहे. अकरा डिसेंबर ते अठरा डिसेंबरच्या दरम्यान देखील डब्ल्यू डीचा प्रभाव वाढणार आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम कमजोर होतील, जरी तयार झाल्या तरी त्यांचा फारसा प्रभाव असणार नाही. पण थंडी संदर्भातला पहिला अंदाज बघूयात. थंडीच्या वातावरणात किती बदल होतो त्यावर आपल्याला पावसाचा अंदाज येणार आहे. साधारणपणे आता आपण बघतो सौम्य थंडी महाराष्ट्रामध्ये आता आहे, थंडीची लाट कमी होते. उद्या ही आणखी म्हणजे बावीस तारखेला अधिक कमजोर होणारी थंडी, थंडीचा लवलेशही तेवीसला नाही आहे, चोवीसला नाही आहे, पंचवीसला सुद्धा थंडीचा प्रभाव नाही आहे. थोडं वातावरण बदलायला सव्वीसला सुरुवात होईल आणि मग हलकी थंडी पुन्हा सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस म्हणजे एकोणतीस तारखेला आपल्याला पुन्हा सिव्हिअर थंडीची लाट मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तरेकडील सर्व राज्यांमध्ये येणार आहे आणि त्यामुळे पावसाचं वातावरण या ठिकाणी कमी होण्याचं लक्षण आहे. आपण बघतो जे काही परिस्थिती निर्माण होणार आहे ती पूर्व भारत आणि या भागात होणार आहे, त्यामुळे या भागातली थंडी कमी झाली आहे. फक्त विदर्भात थोडाफार त्याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. आपण चोवीस तारखेला बघितलं तर थोडं सिंधुदुर्गच्या कान्याकोपऱ्यामध्ये थोडं वातावरण दिसतंय आणि तेच वातावरण पुन्हा पंचवीसलाही आहे. सव्वीसला कुठेही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही, सत्तावीसला नाही, अठ्ठावीसला नाही, एकोणतीसला थोडं हे अंतर्गत भागातूनच जात असल्यामुळे ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड या राज्यांवर त्याचा परिणाम होईल. महाराष्ट्रात त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आता कमी झाली आहे. तेवीस तारखेला थोडी हलकीशी ढगाळ परिस्थिती सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग, सोलापूर दक्षिणमध्ये असणार आहे. चोवीसला हलकी पावसाळी परिस्थिती या मॉडेलने तरी साधारण पश्चिम महाराष्ट्र, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दक्षिण भागात दिसते. पंचवीस चोवीस तारखेला याच भागात थोडं वातावरण सोलापूर, सांगली, सातारा, थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्व भागात पंचवीस तारखेला दिसते. तर सव्वीस तारखेपर्यंत पुण्याच्या काही भागामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या थोड्या भागात थोडं ढगाळ वातावरण, हलकं पावसाची परिस्थिती असू शकते.
मात्र आपल्याला दिसतंय की सव्वीसलाच एक बंगालच्या उपसागरामध्ये वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. सत्तावीसलाही वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागातूनच उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे आणि याचं मुख्य कारण कोरडे हवामान भारताच्या भूभागावर आहे. कुठल्याही प्रकारचं डब्ल्यू डी आणि आर्द्रता नाही, त्यामुळं त्याला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण हे भूभागावर मिळणार नाही. आपण अठ्ठावीस तारखेला थोडं किनारपट्टी भागावर त्याचा परिणाम बघतोय. एकोणतीस तारखेला थोडा आंध्र प्रदेश, रायलसीमाच्या भागात, तेलंगणाच्या भागात वातावरण निर्माण होत आहे. एक तारखेला महाराष्ट्रामध्ये E C M W F मॉडेलने तरी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या काही भागात पावसाचा अंदाज दिलेला आहे. आपण या अंदाजावर लक्ष देऊन आहोत. दोन तारखेला देखील महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, संपूर्ण मराठवाड्यात या वादळी सिस्टमचा प्रभाव होण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. परंतु एक लक्षात घ्या, अंदाज पुढचा आहे, डिसेंबरमधला आहे, हा सारखा बदलतोय. तीन तारखेला याचा प्रभाव थोडा छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ असा दाखवण्यात आला आहे. चार तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती आहे, पावसाचं वातावरण संपेल. त्यामुळे एकूणच आपल्या लक्षात आलं असेल की प्रत्येक मॉडेल वेगवेगळ्या प्रकारचा अंदाज देत असतं आणि त्याच्यातून जर आपण मीन काढला, मीन म्हणजे साधारण सारांश, तर असं दिसतंय की E C M W F मॉडेलला आपण अधिक महत्त्व देतो आणि त्यांनी महाराष्ट्राच्या भागामध्ये डिसेंबरच्या सुरुवातीला पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. तो की जवळपास रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्याच्या काही भागात तेवीस तारखेला वातावरण निर्माण होईल. हे वातावरण तेवीसला रात्री थोडं सोलापूर दक्षिण भागामध्ये सरकण्याची शक्यता आहे. आपण चोवीस तारखेला जेव्हा वातावरण बघतोय तेव्हा लातूर, धाराशिव, सोलापूर, जवळपास पुण्याचा दक्षिणी भाग ढगाळ वातावरण आहे. त्यानंतर रायगडचा काही भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आपल्याला काही भागात जोरदार पाऊस पण बघायला मिळेल. साधारणपणे पुणे पूर्व भागामध्ये देखील याचा थोडाफार परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो की जवळपास पुणे ते सोलापूर आणि सातारा ते सोलापूर किंवा कोल्हापूर ते सोलापूर या भागामध्ये या रेंजमध्ये पावसाचं वातावरण तयार होणार आहे. आणि विशेष म्हणजे हा पाऊस रात्री उशिरापर्यंत असणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बारामतीपासून, जेजुरीपासून तर अगदी कलबर्गीपर्यंत आपल्याला हे वातावरण तयार होताना दिसते. सोलापूर जिल्ह्यात बऱ्यापैकी याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूरमध्ये याचा प्रभाव आहे.
अगदी पंचवीस तारखेला खोपोलीपर्यंत याचा परिणाम येण्याची शक्यता आहे. खोपोली, पुणे, अगदी दौंड, बारामती, इंदापूर, करमाळ्यापर्यंत, इकडे पंढरपूर आणि जत प पासून सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा, पुणे या संपूर्ण भागामध्ये, म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. साधारण पंचवीस तारखेला उशिरा अहिल्यानगरच्या काही भागामध्ये किंवा सोलापूर ते अहिल्यानगर आणि पुणे ते अहिल्यानगर या दरम्यान देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.